300 रुपये ना? पुढे जायचं.
फाईल द्या, वजन करा. फाईल नाही आहे का? फर्स्ट टाइम आहे का?
पहिलं आधी एक मुलगा तो येतो.
पेमेंट झालं का सर? पेमेंट झालं ना सर? झाल्यावर दाखवा. काय नाव आहे? नाव बाळ.
हिचं यशस्वी.
काय स्पेलिंग येते?
YASHAVI.
Yashasvi. Surname?
Ghule. GH.
जी का?
GHUL.
हां, ULE. नकटं बाळ, नकटं नकटं. हे नकटू, हे आमच्या नकटू आजारी पडलं, आजारी पडलं. कसं काय, कसं काय आजारी पडलं बाबडं? छकुल्या, ए छकुल्या, ए छकुल्या. मुलाचं काय?
ओ अभि, बॉक्स काढून आतमध्ये लिहून द्यायचं. वियान दादाला ब्रश घेतला.
तापाचा आहे आणि हे ड्रॉप.
थर्मामीटर मिळालं चेंज करून?
ड्रॉप पण आहे.
हं?
सेल संपलं.
टाकला का मग? त्यांच्याकडे नाही.
आणि हे नाचणीचे पावडर नाही का?
आहे का? एक तारखेला सर टाकतात नाही इथूनच येतं आहे प्रिस्क्रिप्शन मॅडम. व्हील स्माईलचं काय आलं मॅडम? व्हील स्माईल बरं, मेफॅनमिक ॲसिड कॉम्बिनेशनमध्ये आहे काही पॅरासिटामॉल मेफॅनमिक. चांगलं आहे ते.
तापाचं कुठले?
हे 1 ml 4 वेळा द्यायचा आला तर. याच्यात लिहिलंय आतमध्ये बाटली. बघ, इथे लिहिलं ताप 1 ml 4 वेळा.
99च्या पुढं असेल तरच द्यायचं, नाही तर नाही. आता थर्मामीटरला सेल मिळाला का त्यांच्याकडे?
यांच्याकडे नाही मिळत, ते चालू आहे पण ते सेल नसल्यामुळे.
बरं, आता त्याचं सेल घेऊ मग जाता जाता. टोपी घ्यायची, टोपी बॅगेत टाकली. ताप येतोय नकुल्याला, नकुल्याला ताप येतोय. <laughs> लय खुश होईल वियान आता. पहिले प्रश्न काय विचारेल माहिती का? आई तू कुठं गेली होती, कुठून आणला, मला का नाही नेलं?
काय करायचं ही पिशवी?
सेल घेऊया तिथं जाता जाता.
फाईल कशी घ्यायची ते?
तर काल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नाही, त्याचं कारण की आमचं छोटं पिल्लू होतं आजारी, तिला ताप येत होता, त्याच्यामुळे मग तिला आणलेलं हॉस्पिटलला. म्हणजे तिला 2 दिवसापासून थोडा थोडा ताप येत होता.
पण त्यावेळेस एवढं काही वाटलं नाही, पण आज सकाळी खूपच ताप आलेला. मग म्हटलं रिस्क नको, तिला दवाखान्यात घेऊन जावं. तेव्हा आम्ही तिला आज आलेलो दवाखान्यात घेऊन. आणि तसंच तिला कॅल्शियम वगैरे पण सुरू करायचं होतं. आता 6 मंथ कंप्लीट झाली तर डॉक्टरांना विचारायचं होतं, म्हणून पण मग आम्ही हॉस्पिटलला आलेलो. तापाचं तर कारण होतंच, पण त्यातल्या त्यात अजून बऱ्याचशा गोष्टी डॉक्टरांसोबत डिस्कस करायच्या होत्या बाळाबद्दल, की आता 6 मंथची झाली तर मग तिला खाण्यासाठी काय काय द्यायचं लिक्विड फॉर्ममध्ये, किती क्वांटिटीमध्ये द्यायचं, कसं. तसं पहिल्या बाळाचा अनुभव होताच, पण तरी पण मग आलोच होतो हॉस्पिटलला, तर त्या सगळ्या गोष्टी पण आम्ही डिस्कस केल्या. तर डॉक्टरांनी खूप छान असं समजावून सांगितलं. आधी तर माहीतच होतं, पण त्यातल्या त्या डॉक्टरांना भेटल्यामुळं अजूनच भरपूर ज्या क्वेरी होत्या त्या पण सॉल्व्ह झाल्या. तर आता विहानला माहीत नाही आम्ही हॉस्पिटलला गेलेलो, कारण त्याला स्कूललाच पाठवलेलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो. आता हॉस्पिटलमधून घरी आले, पहिलं पिल्लूला झोपी लावलं, विहानचे बाबा गेले ऑफिसला आणि त्याच्यानंतर त्याचं झालं स्कूलमधून घेऊन येण्याचा टायमिंग. आता चालले त्याला स्कूलमधून आणायला. आणि सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता नेमका पावसाला सुरुवात झाली. पाऊस काही जास्त पडणार नाही, पण तेवढेच 5-10 मिनटं जरी पाऊस पडला तरी पण मग रेनकोट वगैरे घाला आणि मग त्यांना घेऊन या, ही सगळी धावपळ होते.
येताना पाऊस येत होता, नको नको केलं ना पावसाने. तू बरं आहे का विहान आता? बरं वाटतंय तुला? राहू दे, घरी गेल्यावर काढते, नको काढू आता.
यशस्वी ना घरी, म्हणून मी नाही काढते पटकन, इथंच वेळ जाईल मग आपला रेनकोट काढण्यात. घरी गेल्यावर काढते ना मी. बघू. चला.